नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तुपाचा वापर न करता गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे आणि अगदी परफेक्ट असे आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. इथं आपण कशाही प्रकारचे तुपाचा वापर करणार नाहीत. आता तर तुम्हाला माहीतच आहे की लहान मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि प्रत्येक आईला हाच प्रश्न पडतो की आपण आपल्या मुलाला मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी काय द्यायचे आणि ते मुलंही आवडीने खात नाहीत. अशा वेळी तुम्ही जर हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून जर त्यांना टिफिनमध्ये दिले तर ते नक्कीच आवडीने खातील, कारण लहान मुलांना गोड खायला खूप जास्त आवडतं आणि हे गोड तर असतातच, त्याचबरोबर ते आणखी जास्त पौष्टिक असतात. तर अशा वेळी तुम्ही असे जर लाडू बनवून जर ठेवलेत तर तुमच्या लहान मुलांना तुम्ही दररोज टिफिनमध्ये हे लाडू देऊ शकतात. लहानच मुले नाही तर याला लहानांपासून तर मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खातात. तर हे गूळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यामुळे रक्तवाढीस पण खूप जास्त फायदा होतो. तर तुम्ही अशा प्रकारे हे जर गूळ शेंगदाण्याचे लाडू नक्कीच बनवून ठेवा आणि ते कसे बनवायचे आहे तर त्याची प्रोसेस मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक बाउल भरून, म्हणजे बाउलच्या मापाने मी सांगत आहे तुम्हाला. इथे एक बाउल भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच बाउलने किसून असा मी इथं गूळ घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथं कढई गरम करून हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला हे शेंगदाणे एकदम गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाही, ती मध्यम ठेवून आपल्याला व्यवस्थित असं त्याला भाजून घ्यायचं आहे. इथे शेंगदाणे जर तुम्ही जास्त भाजले तर आपल्या ह्या लाडूची टेस्ट बदलू शकते, त्यामुळे ह्याला व्यवस्थित असं कमी गॅसवरच आपल्याला व्यवस्थित खरगोश असे हे आपले शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे जर व्यवस्थित असे भाजले व्यवस्थित तर आपले लाडू खायला कुरकुरीत आणि खमंग असे लागतील. आणि हे लाडू तुम्ही अशा प्रकारे जर बनवले तर 2 महिन्यापर्यंत तुम्ही ठेवू शकता, ते 2 महिने बिलकुलही खराब नाहीत होणार. तर इथं बघू शकतात आपण छान असे आपले हे शेंगदाणे आता भाजत आहोत. तुम्हाला अगदी मी जवळून दाखवत आहे. अशाच प्रकारे तुम्हाला हे शेंगदाणे खरगोश असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते थंड करण्यासाठी ठेवणार आहोत, कारण ह्याचा ना आपण गरमच याला मिक्सरमधून नाही काढू शकत, त्यामुळे ह्याला ना 5-10 मिनटं थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही आता बघू शकतात की आपले हे शेंगदाणे व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. याला आता आपण मिक्सरमधून फिरवू शकतो. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालून त्याला व्यवस्थित असं फिरवून घेणार आहे.
तर इथं तुम्ही बघू शकतात की छान असं आपण याला आता फिरवून घेतलेला आहे. असंच तुम्ही याचा जे कूट आपण बनवून घेतला आहे ते एका आपल्याला मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरे राहिलेले शेंगदाणे व्यवस्थित असे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकतात की आपला हा कूट एकदम रेडी आहे आणि एकदमच असा जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून हे आपले जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते खाताना एकदम कुरकुरीत असे लागतील. आणि इथे ना आता आपण जे किसून घेतलेला गूळ आहे तर यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही इथं ना हे गूळ किसूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त त्याला मिक्स करायला टाईम नाही लागणार. आणि हे व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात की इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला मिक्स झालेल्या या कुटाला आता आपण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे गूळ आणि शेंगदाणा एकदम व्यवस्थित असं मिक्स होतील. तर अशा प्रकारे आपण याला फिरवून घेऊयात. तर आता आपण इथं याला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकतात की किती छान असा याचा कलर आता बदललेला आहे, कारण हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण हे कूट जे आहे ते मिक्सरला फिरवून घेऊयात. अशा प्रकारे जर तुम्ही हे स्टेप बाय स्टेप जर हे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवले तर नक्कीच लाडू छान असे बनतात. तर इथं बघू शकतात की आपण फिरवून घेतलेला कूट तुम्ही बघू एकदम बारीक असा नाही, जाडसरच आपण ठेवलेला आहे आणि ते व्यवस्थित मिक्सही झालेलं आहे. तर आता याचे आपण लाडू बनवून घेऊया. असे प्रकारे तुम्ही ह्याचे लाडू बनवू शकता. छान असा हाताने त्याला प्रेस करून त्याचे लाडू आपल्याला बनवायचे आहेत आणि नंतर त्याला व्यवस्थित असा आपल्याला गोल आकार हे देऊन घ्यायचा आहे. तर छान असा आपला बघू शकतात लाडू बनलेला आहे. अगदी जवळून बघू शकतात याच्यामध्ये किती असं जाडसर ठेवल्यामुळं त्याच्यात आपलं हे कूट हे दिसत आहे जाडसर. अशाच प्रकारे तुम्ही एक एक लाडू बनवून घेऊ शकता. तर मी इथे एक लाडू बनवलेला आहे आणि अशाच प्रकारे मी दुसराही आता लाडू तुम्हाला एक बनवून दाखवणार आहे. ह्या लाडूचा आकार तुम्ही हवा तसा लहान किंवा मोठा करू शकता. बघा मी दुसराही लाडू आता बनवत आहे. सुरुवातीला ते याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि आकार देण्यासाठी त्याला आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्या लाडूचा आकार एकदम छान असा गोल येतो. तरीही मला एवढा काही गोल <laughs> जमलेलाच नाही आहे. तरी बघू शकतात किती छान असा आपले हे लाडू बनवून झालेले आहेत. तर बघू शकतात पूर्ण हे असे आपले लाडू आपण बनवून घेतलेले आहेत. चला तर भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.